जाफरगेट येथे अनेक वर्षांपासून भरवण्यात येणाऱ्या रविवार बाजार येथील पथविक्रेत्यांना व्यवसायासाठी जागा देणे किंवा मोंढ्यातील बंद दुकानांसमोर व्यवसाय करू देणे अशी मागणी शहीद भगत सिंग hawkers union national hawkers federation संलग्न आयटकच्या वतीने महानगरपालिका प्रशासक यांना करण्यात आली. नागरी मित्र पथकांमार्फत रविवार बाजारातील पथविक्रेत्यांचे सामान जप्त करण्याची कारवाई करण्यात आल्यानंतर पथविक्रेत्यांनी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ यांना सर्व परिस्थिती सांगितल्यानंतर ही मागणी करण्यात आली.
अरे तर मग हे
जाणून घ्यायचं होतं की व्यापाऱ्यांना नक्की अडचण काय, म्हणजे त्यांचं जर दुकान बंद असेल बरं का, तर मग त्यांना अडचण असायला काही कारण नाही. पण मी जे ऐकलं ते तुम्हाला सांगतो, खरं आहे का खोटं आहे ते मला सांगा. मला जे असं ऐकण्यात आलं, सॉरी बरं का, मेरे मुंह से वो तो मला असं ऐकण्यात आलं की इथं हे अस्वच्छता करतात. मला ऐकण्यात आलं, खरं खोटं मला माहीत नाही, तुम्ही सांगा. आमचं काही चुकीचं असेल ना तर आम्ही करेक्ट करू ना.
तुम्ही बोला ना,
ऐका, हा बोल, चालतं ना, मला ऐकायचं होतं. मला असं ऐकण्यात आलं की हे इथं स्वच्छता करत नाहीत आणि इथं घाण करून जातात, म्हणून ह्यांना इथून काढा. म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा दुकान उघडतील तेव्हा ह्यांना इथं घाण दिसते. असं काही तक्रार आहे का? तशी तक्रार जर असेल तर मी स्वतः उभा राहून स्वच्छता करून घेईन. तसं असेल तर आपण संध्याकाळी तुम्ही आणि मी अधिकारी म्हणून तुम्ही, कारण स्वच्छतेची तुमची मला मला वाटतं ते जबाबदारी असते, ते तुम्ही फाईन करता ना ते स्वच्छता नसेल तर. तर आपण तुम्ही आणि मी आपण पाहणी करू, जोनी कोणी ज्या ठिकाणी तो बसलेला असेल त्याला दंड करू, त्याला स्वच्छता करायला अगोदर त्याला स्वच्छता करायला लावू, त्यानं स्वच्छता नाही केली तर त्याला दंड करू. अशी जर काही अडचण असेल तर ती आम्ही सॉल्व्ह करतो. पण दुकान बंद, हा जर दुकान उघडा असता ना आणि मग त्याने लावला असता तर मग आपण म्हणलो असतो नाही नाही इकडं नका लावू. पण आता हे दुकान बंद आहे तर ऐका ना, माझं संपत आलं, म्हणून माझी विनंती आहे आपणही साहेबांना सांगा, आम्ही भेटू साहेबांना. आपण मिलेंगे ना साहब को? आपण साहेबांना, आम्ही साहेबांना भेटायला येतो आणि आम्ही देखील साहेबांशी बोलतो. आपणही आमचं म्हणणं, आता रविवार आहे, साहेब काय आम्हाला आज तर भेटणार नाही, तर आपणही आमचं म्हणणं जे आहे ते वाहुळ साहेबांनाही सांगा, आयुक्त साहेबांनाही सांगा, किंवा असं शहीद भगत, हे बघा आमचं डायलॉगमध्ये विश्वास आहे आमचा, जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्याच्यावर आमचा विश्वास आहे आणि त्या अंतर्गत आम्ही जे काही आमचं रितसर
बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, कॉम्रेड अण्णाभाऊ साठ्यांचा, असं सगळं म्हणावं लागतं.
तर ते तुम्ही ते बाबासाहेबांची घोषणा दिली, आपल्या सगळ्या महापुरुषांचा पण विजय करावा लागतो. तर आमची तुम्हाला विनंती, आता तुम्ही बोला. कोई बीच में नहीं बोलेगा.
वकील साहेब, पहिली गोष्ट अशी आहे की मी तुम्हाला तत्काळ बोललो की मला यांचं पत्र वरी गेलेलं आहे, वरून यांनी मला आधीच दिलेलं आहे. जोपर्यंत पत्र नाही तोपर्यंत मी पण कारवाई करत नाही. पहिली गोष्ट कसं आहे, आता मी तुम्हाला बोललो हे दुकान तुमचं आहे, तुम्ही बोलला हे लोक घाण करतात, अस्वच्छ करतात.
असं मी ऐकलं.
हो, ठीक आहे ना.
खरं आहे का ते?
हे पुऱ्या शहरामध्ये चालू आहे.
नाही, इथं आहे का?
साहेब, मी तुम्हाला डिस्टर्ब केलं का?
नाही, मी विचारतो.
मी तुम्हाला डिस्टर्ब केलं का?
बोला ना.
आता मी बोलतोय, मग तुमचं आहे का?
हा, बोला.
नसेल तर मग मी माझं काम करतो, तुम्ही तुमचं काम करा.
बोला बोला.
हे दुकान तुमचं आहे, इथं तुमची घरचे लोक पण येत असतील, तुमची लेडीज पण येत असेल, किंवा तुमच्या दुकानासमोर तुम्ही पैसे खर्च करून जर दुकान घेतलेलं आहे विकत, दोन पैसे कमासाठी येतो.
हम्म.
हे पण गरीब आहे, यांनी पण दोन पैशासाठी इथं बसायला आले, पण यांना कोणी इथं परमिशन दिलं बसायचं? ते परमिशन मला यांच्याकडनं घेऊन द्या, मी येणार नाही इथं. क्लिअर आहे? तुम्ही यांच्यासाठी धडधड करताय ना. मागच्या वेळी तुम्ही मान्य आयुक्त साहेबापर्यंत आले होते, मुंबईचे कोणते वकील घेऊन पथफेरीवाल्यांसाठी आले होते ना, तर ते पथफेरीसाठी तुम्ही पण यांना काहीतरी करा ना प्रोसेस यांचं पण, की जेवढे पण गरीब लोक आहे यांना इथं रोडवर बसवल्यापेक्षा रोडवर येणार जाणार ट्रॅफिक आहे, रोड कशासाठी असतोय?
हम्म. हम्म.
ट्रॅफिकसाठी, दवाखान्यासाठी, कोणी इमर्जन्सी असते त्यासाठी असते.
हम्म. हम्म.
यासाठी तुम्ही रोडचा उपयोग करता ना. यांना रोडवर का बसवता? जर तुमची एवढी कळकळ आहे, सगळ्यांची आहे, तर तुम्ही यांना प्रॉपर जागा द्या ना साहेब.
हम्म.
बोला ना तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोला की साहेब यांना जागा द्या, रोडवर कशाला बसतील?
हम्म.
ठीक आहे ना. तर हे असं जे तुम्ही करताय आता हे योग्य तुम्हाला वाटतं की ते मला सांगा.
हम्म.
म्हणून मी तुम्हाला पहिलेच बोललो की दोन पार्ट्यात राहून तुम्ही शब्द वापरा.
तुम्ही प्रश्न केला तर मला उत्तर द्यावं लागेल, पण तुमचं बोलणं पूर्ण करून घ्या. तुम्ही मध्ये मध्ये प्रश्न विचारू लागलात.
तुम्ही दोन पार्ट्यात उभे राहून दोन पार्ट्यामध्ये राहून तुम्ही बोला.
हा, पूर्ण बोलणं करा. हा हा.
एक विचार हा पण करा की मी इथं वरिष्ठ नागरिक आहे किंवा मी इथं दुकानदार आहे, शॉपकीपर आहे, माझ्या दुकानासमोर ही गोष्ट होईल का?
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, तुम्ही ह्या विचारात विचार करू लागलेत की बाबा मी इथं विक्रेता, किरकोळ विक्रेता आहे, मी मला दोन पैसे कमवायचे आणि सगळी लोक इथे येतात, बऱ्याच दिवसापासून चाललो आहे, बऱ्याच दिवसापासून आम्ही इथं आलो नाही, आम्हाला यासाठी पाठवले गेलं, यासाठी बोलवलं गेलं की इथून पत्रव्यवहार झालेला म्हणून इथं आलो.
हम्म. हम्म.
आम्ही त्याचा पत्रव्यवहार पुढे जात नाही. आणि शहरामध्ये तुम्हाला पण माहिती आहे, शहर छोटं आहे, रोड छोटे आहे, या गोष्टीमध्ये तुमचं सहकार्य जास्तीत जास्त लाभलं तर हे लोक तुमचे पण ऐकतील. आणि यांच्यासाठी तुम्हाला काही करावं वाटत असेल तर भरपूर मंडी रोड इकडे खाली पडलेले आहे, भरपूर ग्राउंड इथं खाली पडलेले आहे, इथं ते जागा उपलब्ध करा, तुम्ही बसून द्या त्यांना.
ठीक आहे, जवळपास कुठं रिकामा म्हणजे तुमच्या निदर्शनास आलं
मी नाही सांगा साहेब, तुम्ही शहरामध्ये फिरलेला आहे, तुम्ही ह्याच गोष्टीमध्ये आहे, तुम्ही मला माहीत नाही पण मी तुम्हाला ह्याच गोष्टीमध्ये पाहिलंय, तर तुम्ही याच्यातून जास्त जर होत असेल तुम्हाला आणखी, सॉरी हा, प्रणेता जर बनत असेल तुम्हाला, तर तुम्ही याच्यातून साहेब कार्यकर्ता नाही, तुम्ही कार्यकर्ता प्लस वकील साहेब आहे, तुम्ही यांच्यासाठी जर झुजत असाल, जर काही जर तुमची संघटना असेल, तुमची संघर्ष असेल गोष्टीचं, तर यांच्यासाठी मी तरी म्हणतो की तुम्ही यांना प्रॉपर जागा द्या.
का? तुम्हाला बरोबर नाही, मला काय नेता बिता नाही, मी कार्यकर्ता आहे.
एकच जागा द्या.
रोडवर बसून साहेब अतिक्रम मार्फत करायला नका लावू. एखादा जीव जर गेला ना, त्यांचंच घरचं कोणी असेल, त्या गोष्टीला वाचवासाठी सगळे आपण नागरिकच आहात.
जीव तर चाललाच हो साहेब.
मग त्यासाठी तेच.
उपाशी मरणं पण नाही, जीव जाण्याचाच बरं.
नाही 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 नाही, उपाशी कोणी मरत नाही साहेब, पण असं कोणी नको मारायला, आपली अशी इच्छा.
अहो उपाशी म्हणजे आता 200 रुपये सर, जाधव साहेब ऐका ना, 200 रुपये सामान आणायला लागतात, आता 200 रुपये न्यायला लागतील.
माझं बोलणं साहेब तुम्हाला पटलंय का
आणि आज काय मला कळालं तुमचं, तुमची तळमळ का नाही, तुमचं एक अहो तुमची
अक्षर साहेब? आणि ऐका तुम्ही, आणि हे डायरेक्ट नाही आहे, हे डायरेक्ट नाही आहे. गेल्या 4 संड्यापासून आम्ही यांना सांगू लागलो इथून जावा म्हणून, पण आज विषय असा झाला की एक माणूस म्हणतो की तुमच्या माणसाला मी तो ठेचून काढीन. मग का तुला कोणी अधिकार दिला ठेचायचा? तुला कोणी हात लावायचा अधिकार दिला इथं? मग हे तुम्हाला शोभतंय का?
नाही, अशा गोष्टीला मी सपोर्ट करत नाही.
मग असं नाही, ते सगळ्या गोष्टी प्रेमानं होत्या साहेब.
तुमचं झाल्यावर
आता हा पण व्यापारी आहे, पण हा किरकोळ आहे आणि तो मोठा आहे, तर त्याचं दुकान प्रॉपर आहे त्याच्याकडे, म्हणून तो इथं दुकानात बसलेला आहे.
थोडं पिछाट
पण कोणी ह्या गोष्टी सहन करू शकत नाही की माझ्या दुकानासमोर हे असं काही व्हायला नको. कळलं साहेब तुम्हाला? तुम्ही यांचा संघर्ष करू लागलेत ना, त्यांचा संघर्ष थोडा शेवटपर्यंत नेला तर आम्हाला पण बरं वाटेल. मुंबई पुण्यासारखं तरी तुम्ही कराल एक तर मला असं वाटतंय, नाहीतर मग काय बोलून काही फायदा नाही. आता तेच एकतरी कोणी बोललं इथं की नगरसेवक आम्हाला काही सपोर्ट करत नाही, आम्हाला कोणी काही बोलत नाही, तर तुम्ही तेवढं सहकार्य करा त्यांना.
मी बोलू.
बोला
जाधव साहेब, तुम्ही जे बोललात ना त्याच्यातले बरंचसं मला मान्य आहे, बरंचसं मान्य आहे. तुमची ड्युटी आहे, तुम्हाला वरून आदेश आहे, हेही मान्य आहे.
जी,
ह्यांना जागा दिली पाहिजे हेही मान्य आहे, आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करायला पाहिजे हेही मान्य आहे.
तुम्हीच करायला पाहिजे.
हा, आम्ही.